माझे राजकीय गुरु, शिक्षण महर्षी, लोकनेते, राज्याचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, कडेगाव पलूस मतदारसंघाचे भाग्यविधाता, सांगली जिल्ह्याचे अनेक वर्ष राहिलेले पालकमंत्री, ताकारी टेंभूचे शिल्पकार, राज्याचे शिक्षण, पाटबंधारे, महसूल, उद्योग, वने, जलसंधारण, संसदीय कार्य, मदत पुनर्वसन विभागाचे अनेक वर्ष राहिलेले मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक व कुलपती आदरणीय स्वर्गीय माननीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या पूर्णाकृती पुतळा व स्मारकाचा अनावरण कार्यक्रम कडेगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे उद्घाटन देशाचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्या शुभ हस्ते गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता भारती विद्यापीठ, मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय, कडेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी होणार आहे. तरी सांगली जिल्ह्यातील व पश्चिम महाराष्ट्रातील स्वर्गीय आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी यावेळेला उपस्थित राहावे असे नम्र आवाहन मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये केले.
माझे राजकीय गुरु, लोकनेते, शिक्षण महर्षी, या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, कडेगाव पलूस मतदारसंघाचे भाग्यविधाता, भारती विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष व कुलपती, या राज्याचे अनेक वेळा राहिलेले अनेक खात्याचे मंत्री, यामध्ये सहकार, शिक्षण, पाटबंधारे, जलसंधारण, संसदीय कार्य, मदत पुनर्वसन विभागाचे अनेक वेळा राहिलेले मंत्री व या महाराष्ट्राबरोबर सांगली जिल्ह्याचा आणि विशेष करून पलूस कडेगाव या मतदारसंघाचा एक लक्षणीय विशेष असा अनेक त्या ठिकाणी उद्योग आणून, पाणी आणून त्या भागाचा कायापालट करणारे व या सांगली जिल्ह्याचे सर्वांचे व आमचे नेते स्वर्गीय आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांचा पूर्णकृती पुतळा आणि स्मारकाचं लोकार्पण सोहळा येत्या 5 सप्टेंबरला म्हणजेच गुरुवारी सकाळी 11 वाजता कडेगाव या ठिकाणी या देशाचे खासदार व विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या शुभ हस्ते या पूर्णाकृती पुतळा व स्मारकाचं अनावरण होणार आहे. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब हे प्रमुख पाहुणे व या देशाचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस आदरणीय वेणुगोपाल, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, या महाराष्ट्र प्रभारी काँग्रेसचे प्रभारी आदरणीय आमदार रमेश चेन्नीथला, या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार आदरणीय नानाभाऊ पटोले, विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार, विधिमंडळाचे नेते आमदार आदरणीय बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब, उबाठा गटाचे अनेक प्रमुख नेते व महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व प्रमुख नेते यावेळेला उपस्थित राहणार आहे. तरी माझी तमाम आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम नागरिकांनी कडेगाव या ठिकाणी 11 वाजता उपस्थित राहावे अशी विनंती या ठिकाणी मी करतो. याचबरोबर डॉक्टर आदरणीय पतंगराव कदम साहेब यांची आम्हाला कायम आठवण येते, कारण कायम त्यांना आम्ही रेल्वे स्टेशनला प्रत्येक रविवारी सोडायला जाणार आणि त्यांच्याबरोबर आम्ही कायम असणार. आणि माझ्यावर विशेष करून त्यांचं प्रेम होतं. आणि या गांधी घराण्याचं प्रेम कसं होतं, तर ज्या वेळेला साहेबांचा मृत्यू झाला त्यावेळेला मी मुंबईमध्ये मी स्वतः होतो आणि ज्या दिवशी मृत्यू झाला त्याच्या अगोदर त्यावेळेला देशाच्या अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमती सोनियाजी गांधी त्या ठिकाणी त्यांना बघण्यासाठी आल्या होत्या. म्हणजे या गांधी घराण्याचं किती प्रेम कदम घराण्यावर आहे हे दिसून येते. आणि आत्ता राहुल गांधीजी या लागल्यात, याच्यावरून या काँग्रेस पक्ष, कदम घराणे आणि गांधी घराणे यांचं अतूट नातं हे दिसून येतं. तरी तमाम सांगलीतील लोकांनी त्या ठिकाणी येत्या 5 सप्टेंबरला 11 वाजता उपस्थित राहावे अशी विनंती करतो. धन्यवाद.